Nagpur सुधार योजनेत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप काँग्रेस नेते बंटी शेळके यांनी केला आहे. बंटी शेळके यांनी आज एनआयटी समोर निदर्शने करत लोकांना पैसे देऊन आरएल दिल्याचा आरोपही केला. यावेळी त्यांनी एकायतीच्या अध्यक्षांना बाहेर येऊन निवेदन स्वीकारण्याची मागणी केली. काही बिल्डरांना पैसे देऊन मान्यता दिल्याचा आरोप बंटी शेळके यांनी केला आहे. या काळात जोरदार घोषणाही देण्यात आल्या.
तो जो एनआयटी चेअरमॅन आहे, त्या एनआयटी चेअरमॅनला तुम्ही एक तर बाहेर बोलवा, नाही तर आम्ही लोक आतमध्ये जातो. नाही नाही नाही, हा बंटी भाऊची गोष्ट नाही. आता ज्या पद्धतीने डायव्हर्शन ऑफ फंड लोक करून आले, ज्या पद्धतीने रेशीमबागचं जे मैदान आहे, रेशीमबागचं जे मैदान आहे, हे रेशीमबागचं मैदान हे उतरणार नाही रे. नाही रे, NIT chairman सुधार प्रन्यास काम करून राहिलं. हे नागपूर सुधार प्रन्यास जे आहे सामान्य नागरिकांसाठी हे काम नाही करत आहे. नागपूर सुधार प्रन्यास आहे हजारो लाखो प्लॉटधारकांची लूट या नागपूर सुधार प्रन्यासने केली आहे.
तुम्ही वर का चढले होते? काय मागणी आहे तुमची?
डायव्हर्जन ऑफ फंड करून आले. आमचा पैसा आहे, नागपूरवासियांचा प्लॉटधारकांचा पैसा आहे, हा पैसा त्या लेआउटला विकसित करण्याकरिता लागला पाहिजे. हे लोक जे आहे मोठ्या मोठ्या बिल्डरचा विकास केला पाहिजे. डायव्हर्शन ऑफ फंड करून आले, बाकीच्या जागेवरती जो आहे हा प्लॉटधारकांचा आरएलचा पैसा हे लोक तिथे लावून आले.
भाऊ, तुम्ही घंटा घेऊन आले, गदा घेऊन आले, काय सांगायचं याच्यातून?
हे सर्व गदाधारी हनुमान आमचे, हे युवक काँग्रेसचे आमचे सन्माननीय जेवढे कार्यकर्ते पदाधिकारी आहे, हे जे आहे हनुमानजीच्या गदा, क्योंकि सतर्क हो जाओ भ्रष्ट अधिकारी आ रहे हैं गदाधारी, सतर्क हो जाओ भ्रष्ट अधिकारी, हा घंटानाद आम्ही करून आलो. झोपलेल्या प्रशासनाला जागवण्याकरता देवेंद्र फडणवीस हा झोपला आहे, मुख्यमंत्री आपल्या नागपूर शहरातला असून हा झोपला आहे. हा हजारो प्लॉटधारकाची जी लूट झाली हे मुख्यमंत्र्यांना देवेंद्र फडणवीसला हे दिसून नाही राहिलं. फक्त देवेंद्रचं म्हणणं काय आहे, देवेंद्रचं म्हणणं, देवेंद्र एका वाक्यात त्याच्यासाठी आम्ही म्हणून आलो, क्योंकि देवेंद्र का भेजा माल कमारा कुकरेजा.
कुकरेजा.
ज्या पद्धतीने आपण बघितलं डेव्हलपमेंटचा पैसा, पुढची भूमिका म्हणजे आपल्याला माहीत आहे की आपण आंदोलनचा आमची काय प्रक्रिया राहते, काय आपण कशा पद्धतीने आंदोलन करतो.
भाऊ, आता पुढची काय भूमिका आहे तुमची?
हा मीना जो आहे जेव्हापर्यंत बाहेर येईन नाही, आणि मीना जो आहे आता याच्या कार्यालयाच्या बाहेर या लोकांनी कुलूप लावला, त्याच्या घराच्या बाहेर तर कुलूप नाही राहील ना. त्याची बहीण जिथे असेल, त्याच्या बहिणी जर समजून झाला त्याच्या बहिणीचं लग्न झालं असेल तर त्या जवाई बापूला जाऊन सांगू की बाबा तू अपने जो है साले को उनको समझाओ करके. अशा पद्धतीने आंदोलन जे अभिनव पद्धतीने करत राहू. आता जे आहे इन लोगों की इज्जत के ऊपर में वार करना पड़ेगा, क्योंकि ये लोग जो है हे जाड्या कातडीचे लोक झालेले आहे, भ्रष्टाचार करू करू यांच्या कमरा ज्या आहे 28च्या कमरा या 48च्या झालेल्या आहे संजय मीनासारख्या. तर याच्यामुळे कारण की सूर्यवंशीचं काय म्हणणं होतं, 3000 रुपये भरा, करारनामा जरी असेल तरी तुम्हाला आम्ही आरएल काढून देऊ. आरएल का बरं नाही काढले? 1 लाख जे आहे, 1 लाख प्लॉटधारकांनी जो पैसा भरला होता, 3-3 हजार रुपये भरले होते, फक्त 5,000 लोकांचे या लोकांनी आरएल काढले. 5,000 लोक कोण? को एखादा समजून झाला भारतीय जनता पक्षाचा कोणता कार्यकर्ता असेल तर त्यांच्या प्लॉटच्या या लोकांनी आरएल काढले. एखादा कोकरेच्यासारखा जर असेल त्या लोकांचे यांनी आरएल काढले, त्या लोकांनी.
इथं किती वेळ तुम्ही थांबणार आहे
आम्ही इथे जेव्हापर्यंत आता समजून झाला या प्लॉटधारकांना न्याय मिळणार नाही आणि आपल्याला जे आहे सर्वांना युवक काँग्रेस कशा पद्धतीने आक्रमक भूमिका घेऊन हे आंदोलन नागपूर शहरात करते, हे भलीभांति आप सभी लोग जो है आप जानते हो. और जब तक जो है हजारों नागरिकों को न्याय जब तक मिलेगा नहीं, तब तक हम यहाँ से हटेंगे नहीं.
नक्कीच बंटी शेळके जे आपला.
Audio Jungle. Audio Jungle.